नमस्कार, तर मी गायक ASHISH MHATRE. कसे सर्व बरेच ना? आपले ब्लॉग तुम्ही एन्जॉय करता ना, तर असेच ब्लॉग एन्जॉय करत राहा. तर आज आम्ही चाललोय, मी आणि माझी बायको, छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर प्रथमतःच आपल्या भिवंडी शहरात आहे. हिवाली गाव मराठेपाडा इथे हा मंदिर आहे. तर तो आता मंदिर आम्ही बघायला चाललेलो आहोत. तर आता इथून निघत आहोत आम्ही. तर जेवढं काय तुम्हाला दाखवता येईल, जेवढं शिवाजी महाराजांचं आपलं प्रथमतःच मंदिर झालं आहे भिवंडी शहरात, तो पूर्ण मंदिर तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेल. आणि खूप सुंदर मंदिर आहे. मी मोबाईलवर बघितलेला, तर म्हणून मी बायकोला बोललो की आपण तिथे शिवाजी महाराजांचं मंदिर बघायला जाऊ. तर चला आता चाललोय. जय शिवराय. तर आताच आम्ही उतरलो, गाडी पार्किंगला लावलेली आहे. ही मंदिराच्या बाहेरची एंट्री आहे, बघू शकता तुम्ही. बाहेरची एंट्री आहे, हे पूर्ण गेट आहे आणि मंदिर आहे इथे. मंदिराच्या बाहेरची एंट्री आहे, हा दरवाजा आहे. तर चला आता आपण मंदिरात जाऊ. इथे एक मोठी शंकराची मूर्ती आहे, बघू शकता तुम्ही. जय शंकर बम बम. तर बघू शकता आता आम्ही आतमध्ये एंट्री केलेली आहे. तर यो पूर्ण शिवाजी महाराजांचं मंदिर आहे. आतमध्ये शूटिंग करून देत नाही मंदिरामध्ये, पण यो शिवाजी महाराजांचं मंदिर आहे. भिवंडीला झालेलं आहे पहिलं शिवाजी महाराजांचं मंदिर. मराठवाडा येथे मंदिर झालेलं आहे ह्यो. तर इथून शिवाजी महाराजांच्या मंदिराला एंट्री होते, बघू शकता तुम्ही. आतमध्ये मंदिर आहे शिवाजी महाराजांचं पूर्ण. ही मूर्ती आहे शिवाजी महाराजांची पूर्ण.
जर पाठीमागे जा, पाठीमागे. तसंच तसंच.
Thank you. तर बघू शकता पूर्ण शिवाजी महाराजांची मूर्ती आहे आतमध्ये. छत्रपती शिवाजी महाराज की. ही पूर्ण मूर्ती आहे आतमध्ये शिवाजी महाराजांची इथे मंदिरामध्ये.
त्याच्या बाजूला तुळजाभवानी मातेचं मंदिर आहे छोटंसं, बघू शकता तुम्ही. तुळजाभवानी मातेची मूर्ती आहे आणि त्याला की त्या बाजूला जिजाई माता मंदिर आहे बाजूला. आतमध्ये बघू शकता शिवाजी महाराजांच्या आतमध्ये इथे मंदिराचे इथे सर्व विठ्ठलाची प्रतिमा आहे. त्याच्या पुढे लगेच सर्व प्रतिमा लावलेल्या आहेत पूर्ण मंदिरामध्ये. हा लहानपणीचा फोटो वाटतं शिवाजी महाराजांचा. भवानी आईने शिवाजी महाराजांना तलवार दिलेली हा फोटो इथे बनवलेला आहे, बघू शकता तुम्ही. हा फोटो बघू शकता, शामियामधला फोटो आहे हा. शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा कोतला काढलेला. हा फोटो बघू शकता तुम्ही, शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा कोतला काढलेला हा फोटो येतो शामियामधला. त्याच्यानंतर की पुढचा तो एक दुसरा इथे एक फोटो आहे, यो पण फोटो आहे. आणि हे सर्व शस्त्र आहेत, बघू शकता तुम्ही. वाघनखी पण आहे, सर्व हत्यारं आहेत हे सर्व. इकडे पण आहेत, बघू शकता तुम्ही. भाले सुरे सर्व आहेत. इकडे तलवार आहेत महाराजांच्या. समोर सर्व जेवढे आहेत तुम्ही बघू शकता. त्या पिक्चरमध्ये जो सीन आहे तो सीन बघू शकता तुम्ही. घोरपडला दोर बांधून वरती पाठवली ना, घोरपड किल्ल्याला चिटकली ना, मग त्या घोरपडीच्या त्या दोरावर वरती माऊली चढलेले होते. वापस हे पुन्हा एक शिवाजी महाराजांचे पण हत्यार आहेत. तलवारी बिलवारी बघू शकता तुम्ही. धनुष्यबाण, हे वापस तलवारी इकडे पण आहेत वापस. हे कपडे आहेत तारेचे जे आणि भाले बिले सर्व बघू शकता तुम्ही. हे सर्व भाले आहेत शिवाजी महाराजांच्या काळातले. हे सर्व इथे सर्व भाले बिले आहेत ठेवलेले. इथे हे कपडे बघू शकता तुम्ही. इथे कपडे आहेत, इथे पण कपडे आहेत शिवाजी महाराजांचे. पूर्ण म्हणजे महाराजांची जेवढी काही कारकीर्द सर्व या मंदिरामध्ये आहे. भिवंडीमध्ये हा मंदिर आहे. हिवाली गाव, गोंडावडवली गावच्या इथून हिवाली गाव म्हणून आतमध्ये आहे आणि मराठे पाडा का मराठा म्हणून आहे, मराठी पाडा म्हणून इथे आहे. ते इथे हा मंदिर उभारले. एक नंबर मंदिर आहे. तर तुम्हाला शिवाजी महाराज खरंच बघायचे असेल ना, सर्व प्रतिमा बघायची असेल तर इथे नक्की या शिवाजी महाराज मंदिराला भेट द्या. तर चला आता आम्ही पुढे जातो आस्ते आस्ते. बघू शकता शिवाजी महाराज.
ते काच लावलेले आहे फोटोला, म्हणून ते तेवढं शूटिंग काही व्यवस्थित दिसत नाही, पण जेवढं दिसेल तेवढं दाखवायचा प्रयत्न करतो. बघू शकतो मी, हिरकणी माता आहे, डोंगरावर चढलेली हिरकणी माता. कोंडाजी यांची फौज. हा शिवराज्याभिषेक आहे पूर्ण, बघू शकता तुम्ही. आणि हा महाराजांचा दरबार आहे पूर्ण. बघू शकता तुम्ही, महाराजांचा पूर्ण दरबार आहे हा. जेव्हा दरबार भरायचा तेव्हा असा भरायचा, महाराज तिथे बसायचे ना, पूर्ण सर्व असा असायचा दरबार महाराजांचा. छत्रपती संभाजी महाराजची प्रतिमा आहे. बघू शकता तुम्ही, सिंहाला कसा फाडलेला होता. सिंहाला फाडला, संभाजी महाराजांनी सिंहाला फाडला होता. तसेच ही महाराणी ताराबाई. इथे आतमध्ये मंदिरामध्ये इथे शिवाजी महाराजांच्या मस्त फ्रेम बीम आहेत आतमध्ये. तर कोणाला विकत घ्यायचे असेल तर विकत घेऊ शकता तुम्ही. बघू शकता, सर्व फ्रेम चांगले चांगले, एकदम जबरदस्त फ्रेम आहेत. तसेच छोटे छोटे मूर्त्या पण आहेत शिवाजी महाराजांच्या गाडी बिडीमध्ये लावायला. आणि तसेच छोटे छोटे मंदिर पण बघू शकता तुम्ही, शिवाजी महाराजांचं मंदिर आहे.
हे पूर्ण मंदिर आहे, बघू शकता तुम्ही. इथे मध्ये गार्डन पण ठेवलेलं आहे त्यावेळी. हे पूर्ण मंदिर आहे असं. तर आताच आमचं पूर्ण शिवाजी महाराजांचं मंदिर बघून बिघून झालेलं आहे, सर्व बघितलेलं आहे आम्ही मंदिर बिंदिर. आणि जेवढं पण काय दाखवता येईल तेवढं पण आम्ही दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. तर चला, आता आम्ही इथून निघत आहोत घरी. छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.